नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nadbhakti या चॅनलमध्ये. महाराष्ट्रात अनेक गणपती मंदिरे आहेत, पण भक्तांच्या प्रत्येक इच्छेला वर देणारा, इच्छा पूर्ण करणारा गणपती तो म्हणजे महडचा वरदविनायक. चला तर मग आज आपण जाणून घेणार आहोत या चमत्कारी गणपतीची कथा, इतिहास आणि दर्शनाचा आध्यात्मिक अनुभव. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील महाड गावात असलेला वरदविनायक गणपती हा अष्टविनायकापैकी चौथा गणपती मानला जातो. असं म्हणतात की इथे गणपती स्वतःच्या इच्छेने प्रकट झाले आणि त्यामुळेच या गणपतीला वरदविनायक म्हणजे वरदान देणारा विनायक असं नाव पडलं. पुराणकथेनुसार राजा रुक्मंदाचा मुलगा गृत्समद याने महाडमध्ये गणपतीची भक्ती केली. त्याच्या अखंड उपासनेने प्रसन्न होऊन गणपती प्रकट झाले आणि त्याला वर दिला, जो कोणी माझी भक्ती करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तेव्हापासून या गणपतीला वरदविनायक म्हटलं जातं. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे गणपती बाप्पा मूर्ती ही पूर्वाभिमुख आहे आणि भक्तांना गर्भगृहात प्रवेश करून थेट बाप्पाला स्पर्श करता येतो. हा अनुभव अत्यंत अद्भुत आहे. जणू बाप्पा स्वतः आपल्या डोक्यावर हात ठेवून म्हणत आहेत, काळजी करू नको, सर्व काही ठीक होईल. असं म्हणतात की इथे बाप्पाच्या दर्शनाने अनेकांच्या मनोकामना पूर्ण झाल्या आहेत. व्यवसायातील अडचणी, घरातील वैरभाव, आजार काहीही असो, महाडच्या वरदविनायकाची प्रार्थना जर मनापासून केली तर बाप्पा नक्की वर देतात. महाड मुंबईपासून सुमारे सत्तर किलोमीटर अंतरावर आहे. अष्टविनायक यात्रा करत असाल तर हा चौथा गणपती म्हणून इथे थांबणं अत्यावश्यक आहे. मंदिराजवळ सुंदर तलाव, दीपमाळ आणि प्रसादासाठी खास प्रसादी लाडू यांचंही दर्शन घ्यायला विसरू नका. आजही लाखो भक्त वरदविनायक बाप्पा मोरया म्हणत इथे येतात आणि ज्यांनी मनापासून मागितलं त्यांची इच्छा पूर्ण झाली असं अनुभवतात. तुम्ही या पवित्र स्थळाला भेट द्या आणि बाप्पाच्या चरणी नम्रतेने मागा, माझं मन स्थिर कर बाप्पा, माझ्या जीवनात आनंदाचं वरदान दे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Nadbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.